नमस्कार, Nitu's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, व्यस्त रहा आणि Nitu's Corner पाहत रहा. थंडीच्या दिवसात गुळाचा चहा आवर्जून केला जातो. तसं तर आजकाल आपल्याला वर्षभर देखील बाहेर गुळाचा चहा मिळतो, पण बऱ्याचदा घरी चहा आपण करतो त्यावेळी चहा फुटतो किंवा तो चहा योग्य पद्धतीने करण्याची ट्रिक आपल्याला माहीत नसते. तर अशा पद्धतीने गुळाचा न फुटणारा एकदम टेस्टी आणि हेल्दी चहा कसा बनवायचा हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हीही बनवा एकदम टेस्टी कडक असा गुळाचा चहा. तर चहा बनवण्यासाठी सुरुवातीला आपण 1 कप पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला चहा पावडर टाकायची आहे. इथे मी 1.5 चमचा चहा पावडर टाकत आहे. इथे आपण 2 कप चहा करतो आहोत, तर तुम्हाला जितकी पावडर आवडत असेल तितकी तुम्ही टाकून घेऊ शकता. ब्रँडनुसार सुद्धा हे पावडरचं प्रमाण कमी जास्त होतं आणि आवडीनुसार सुद्धा. यानंतर बारीक किसलेला किंवा बारीक कापलेला गूळ आपल्याला घ्यायचा आहे. गोडी जशी आवडत असेल त्याप्रमाणे साधारण 2 कप चहासाठी 2 चमचे गूळ पावडर किंवा असा बारीक केलेला गूळ आपल्याला लागू शकतो. तर इथे गूळ टाकलेला आहे. हा चहा चांगला आपल्याला उकळून द्यायचा आहे. चहामध्ये गूळ टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचे, नाहीतर पातेल्याला तो चिकटतो किंवा एका जागी तसाच राहतो. बरेचदा असं होतं की चहामध्ये दूध टाकल्यानंतर आपला चहा फुटतो. तर गुळाचा चहा करत असताना चहा अजिबात फुटू नये. एकदम टेस्टी, घट्टसर, मलाईदार असा हा गुळाचा चहा बनवण्यासाठी एक महत्त्वाची टीप आहे आणि ती म्हणजे ज्यावेळी आपण चहा उकळण्यासाठी ठेवतो त्याचवेळी दुसऱ्या पातेल्यामध्ये, छोटं पातेलं घेतलं तर बरं पडेल, 1 कप 1.5 कप किती तुम्हाला दूध हवं आहे तेवढं ते गरम करायचं आहे. दोन्हीही उकळून घ्यायचे म्हणजे दोन्हीचं तापमान समान होईल इथपर्यंत आपल्याला दूध देखील तापवायचं आहे. चहाला उकळी येईपर्यंत इकडे दूधसुद्धा आपलं उकळलेलं आहे. आता हे उकळलेलं दूध, गरम गरम दूधच आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्ही फक्त थोडंसं गरम केलं असेल दूध तरीही तुमचा चहा फुटू शकतो किंवा थंड दूध तुम्ही टाकलं तर मग तर 100% चहा फुटतोच. बऱ्याचदा चहामध्ये दूध टाकल्यानंतर त्याला जास्त उकळी आणत नाहीत आणि लगेचच आपण गॅस बंद करतो, तर असा चहा तेवढा टेस्टी किंवा कडक लागत नाही. तर एकदम कडक, टेस्टी, मलाईदार, घट्टसर गुळाचा चहा प्यायचा असेल तर आपल्याला याच पद्धतीने करावा लागेल, कारण दुधाचं आणि चहाचं तापमान एकसारखं असल्यामुळे गूळ आपला अजिबात फुटत नाही. तुम्ही इथे पाहू शकताय चहामध्ये दूध टाकल्यानंतर देखील आपला चहा अजिबात फुटलेला नाही. चहाला तुम्ही 1-2 मिनिटे उकळवलं तरी देखील चहा इथे फुटलेला तुम्हाला दिसणार नाही. असा चहा खूप टेस्टी लागतो, एकदा नक्की करून पहा. केल्यानंतर कमेंट करायला मात्र विसरू नका. खात्री आहे की या पद्धतीने जर तुम्ही चहा कराल तर तुमचा गुळाचा चहा अजिबात फुटणार नाही. सध्या थंडीचे दिवस आहेत, गूळ थंडीमध्ये आवर्जून खाल्ला जातो आणि गुळाचा चहा तर सर्वांनाच आवडतो.
तर या पद्धतीने गुळाचा चहा करून तुमच्या घरच्यांना नक्की द्या. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर तुमच्या प्रियजनांपर्यंत नक्की पोहोचवा. कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करायला विसरू नका आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.